नमस्कार मित्रांनो, देव माणूस मधला अध्याय पुढील भागामध्ये गोपाळ दुकानावर जातो. माधुरी येते आणि त्याला मागून मिठी मारते. तो घाबरून पटकन तिचे हात काढतो आणि म्हणतो, माधुरी अगं हे काय करतेस? माधुरी म्हणते, काय करते म्हणजे तुला भेटायला आले. तो म्हणतो, अगं लालीने बघितलं ना ती माझी वाट लावेल, ती खूप भयंकर आहे. माधुरी म्हणते, तिचं काय मला सांगू नको, पण तू मला खूप आवडतो, माझं तुझ्यावर खूप प्रेम आहे आणि माझं पण तुझ्यावर प्रेम आहे, म्हणूनच तुम्हाला घ्यायला आला ना. माझ्या दिलाने सांगितलं की तू मला मिस करतो म्हणून मी आले. गोपाळ म्हणतो, असं काहीच नाही, मी तुला काय मिस करत नाही. लाली म्हणते, ते काय मला माहीत नाही. ती आता त्याला मिठी मारते आणि तो तिला बाजूला करतो. आर्याला भावाचा खूप राग येतो. ती जामकरला बरंच काही बोलते आणि दार लावून घेते. हे बघून गोपाळला खूप आनंद होतो. तो घड्याळ बघत म्हणतो, पंधरा मिनिटात मुंबईची गाडी आहे. गाडीवर बसत म्हणतो, निघायला पाहिजे आपल्याला. जामकर म्हणतात, हो घाई करायला पाहिजे, चला चला तुमच्या घरी चला. गोपाळ म्हणतो, आमच्या घरी? जामकर म्हणतात, हो तुमच्या घरी. गोपाळ म्हणतो, का? तो म्हणतो, राहायला. अहो मी जाऊ कुठे? माझ्या सख्या बहिणीने मला घराबाहेर काढलं, आता मला घर नाही आहे, कुणी घर देतं का घर? असं म्हणत फिरू का मी गावभर? त्यापेक्षा तुम्ही दयाळू आहात, नाजूक मनाचे आहात, हळवे आहात, दिलदार आहात, देव माणूस म्हणतात की काय? तुमच्याहून चांगलं घर आणि चांगला आसरा कुठे मिळणार मला? गोपाळ म्हणतो, नाही म्हणजे बरोबर आहे तुमचं, पण आधीच आमच्या घरात लई माणसं. जामकर हात करत म्हणतात, तुमची शेतजमीन आमच्याकडं गहाण आहे, व्याज थकलंय, मुद्दल थकलंय, ही झाली आर्थिक बाजू, पण माणुसकीच्या नात्याने तुम्ही मला तुमच्या घरी न्याल, त्यात कुठलीही शंका नाही. गोपाळ हसत म्हणतो, तेच म्हणतो मी, माणुसकीच्या नात्याने मी तुम्हाला घरी नेलं पाहिजे, तेच सांगण्याचा प्रयत्न करत होतो. आधीच आमच्या घरात एवढी माणसं आहे, तुम्ही आलात तर काय फरक पडणार आहे, बसा. जामकर म्हणतात, थांबा थांबा, गॉगल लावतो, बुलेट, गॉगल आणि बॅग मस्त वाटेल. आता बॅग डोक्यावर घेतात आणि म्हणतात, हाय की नाही रिदम आहे ना? गाडीवर बसल्यावर म्हणतात, बुलेट, बॅग आणि गॉगल. आता मात्र गोपाळची अक्कलच बंद होते आणि जामकर हसायला लागतात. इकडे रंजी लालीसोबत खूप भांडत असते आणि वर म्हणते, मला काय हौस नाही हिच्यासोबत भांडायची, पण हिला वाईट शिकून ठेव, सासूसंग कसं वागायचं असते. लाली म्हणते, आणि यांनाही सांगा घरामध्ये टोमणे मारायचे नसतात, काही मिळालं नाही की भांडण उकरायचं आणि भांडत बसायचं. रंजी म्हणते, बघितलं का फुलाबाई कशी चुरू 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 जीभ चालते. फुलाबाई म्हणते, लाले जरा गब्बस की तू कशाला शब्दांशब्द वाढते.
रणजी म्हणते, हा फुलाबाई कळतंय, मी मारल्यासारखं करील, तू रडल्यासारखं कर. आता रणजी खूप काही बोलत असते. लाली म्हणते, त्या बिचाऱ्या आद्यात ना माद्यात तुम्हालाच लई जगाचं पडलेलं असतंय. तेवढ्यात बुलेट येऊन थांबते आणि सगळ्याच बघतात तर गाडीवर जामकर. आता मात्र सगळ्यांचाच माज उतरतो. जामकर म्हणतात, काय चाललंय? रणजी म्हणते, काहीच नाही. आता गोपाळ सांगतो, जामकर साहेब आपल्या घरी राहायला आलेत. रणजी म्हणते, काय आपल्या घरी कशाला? जामकर म्हणतात, कशाला? आता रणजी, फुलाबाई आणि लालीची काय मजा होणार हे बघण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.